गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. त्यातच देवगड येथे तरुणाची हत्या करण्यात आली. सिगारेट पेटवण्यासाठी लायटर दिला नाही म्हणून एकाला प्रचंड राग आला. या रागातूनच एका परप्रांतीय कामगाराने आपल्या भावाच्या डोक्यात व्हीलपाणा मारून त्याचा खून केला. या घटनेने खळबळ उडाली असून कृष्णकुमार यादव असे हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून डोक्यात पाणा मारल्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडला होता. सिंधुदुर्गातील देवगड तालुक्यातील वरेरी कुळये सडेवाडी नजीक ही घटना घडली. या प्रकरणी रितिक यादव याला अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरेरी कुरळे साडेवाडी नजीक शिवराम शांताराम जाधव यांच्या जागेत उमेश गंगाराम गवाणकर यांची चिरेखाण आहे. या चिरेखाणीवर सुमारे 8 ते 10 परप्रांतीय कामगार कामास आहेत. यात नात्याने चुलत भाऊ असलेले कृष्णकुमार यादव आणि संशयित रितिक यादव हे दोघेही कामाला होते. कृष्णकुमार आणि रितिकमध्ये सिगारेटच्या लायटरवरून वाद झाला. कृष्णकुमार चिरखाण येथून पुढे जात असताना रितिकने त्याच्या डोक्यात वार करून हत्या केली. घटनास्थळी तपास कार्यात पोलीस उपनिरीक्षक महेश देसाई, पोलीस हवालदार महेंद्र महाडिक, आशिष कदम, भाऊ नाटेकर, पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद अचरेकर, दीपेश तांबे, रवींद्र महाले, राजेश पाटील यांनी काम पाहिले. आरोपीला पोलिसांनी केली अटक. केवळ सिगारेटसाठी लायटर दिलं नाही म्हणून तरुणाची हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणाचा तपास आता पोलिसांकडून केला जातोय.